ॲक्सिडेंट झालेला. चव्हाणवाडीला चाललो आहे, म्हणजे चव्हाणवाडीच्या अलीकडेच आहे बाळू मामाच्या मंदिराच्या.
Hey guys, good evening. आता जवळजवळ वाजले ते 6 वाजून 21 मिनटं झालेले आणि आत्ता सध्या मी आत्ता ब्लॉग चालू करतोय. तर ॲक्च्युली काय झालंय, हां, गेलो. <laughs> काय होतं कोणाच्या चेहऱ्यासमोर ती फिरत होतं. बाकी ठीक आहे. तर आता वाजलेले 6:15. तर आता मला जायचे टेंभुर्णीला आणि आत्ता ब्लॉग चालू करतोय का दिवसभर काम होतं त्यामुळं काही परत का ब्लॉग करता आला नाही. आणि आता चाललोय टेंभुर्णीला. जाता जाता चला म्हणलं थोडासा ब्लॉग करावं, Motovlogging पण मोटो ब्लॉग पण करावं. संध्याकाळ झाला किती दिसतंय आता जवळजवळ काय माहिती आता, पण बघू जेवढं दिसतंय तेवढा ब्लॉग करू. आणि मित्राकडे जायचे थोडंसं काम आहे ते पण करूया आणि यायचंय माघारी, जसं होतंय तसं करू. तर चला निघूया आणि भेटूया डायरेक्ट तुम्हाला. बुम बुम बुम, आपल्यापाशी बुम नाही, बुम आपल्यापाशी सूरज आहे. बुम बुम घ्यायची पण काय तुम्ही लक्ष देणार हो. बघा, सपोर्ट करा, घेणार आहे एक ना एक दिवस ती आपल्या आवडीचं काय आहे ना ते करायचंय. त्यामुळं तुमची सपोर्ट लय महत्वाचा आहे, तर करा आणि चला सबस्क्राईब करा. बघतात व्हिडिओ पण स्किप करत बघताय, त्यामुळं बघा काय 100, 125, 800, 100, 200 लोक काय बघतात. कधी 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 20-25 पण बघतात. आणि काय असं म्हणजे असं नाही की मी मला मोठा बघ 10-15 लोक, 20-25, 40-50 लोक, 100, 200, 300, कधी कधी 400, कधी 500 असं पण व्ह्यूज येतात. पण बघा स्किप करत बघू नका, व्यवस्थित बघा. आणि जर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला भेटूया डायरेक्ट गाडीवर.
तर चला निघूया. आवाज पण येतोय जरा, पण कधी कधी चांगला येतोय, कधी कधी लईच आवाज खराब येतोय, त्यामुळं जरा मॅनेज करा. हेल्मेट चेंज करूस तर. तर चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे बाप्पा व्यवस्थित जाऊ दे. टिकली गाडी माग टिकली, चला जाऊ दे. अरे ब्रो सर साईडला चल.
चला आता इकडून ह्या साईडने आउट साईडने जावं लागेल. बघू आता कसं आहे कसं नाही. आणि रस्ता पण झाला आहे की नाही काय माहीत नाही, कारण का ह्या साईडला हे काय म्हणतात त्याला, पाईपलाईन चालू आहे पाणी पुरवठ्याची. पण आता हे कुठं चालली, सोलापूरला पाईपलाईन चालले, त्या साईडने पूर्ण रस्ता बंद आहे. काय डेकोरेशन केलंय राव जबरदस्त. घातली रे गाडी मी इकडून उगाच घातली रे इकडून गाडी. आता मी चुकीचीच झालं, ह्याच्या मागं दिसणार ह्याच्या पुढं, पण पुढं रस्ता बंद आहे ना, आणि अपोजिट मी नाही आलोय आता बायपासला. पुन्हा गाडी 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 नाही तर चला, नाही म्हणल्यावर बायपास पासून टेंभुर्णी ह्या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे, पूर्ण. फक्त आता ह्या लाईट्स लावायच्या राहिलेल्या आहेत. ज्यावेळेस ह्या लाईट्स लागतील काय क्लास वाटेल राव, असलं जबर गाडी जायला तिथपर्यंत. कारण तिथून ते डायरेक्ट थांबा थांबा गाड्या बिड्या बघा कसं आहे महाशय, मस्त काय बोलत चालले ते. त्याला इकडं जायचंय लेफ्टला, ट्रॅक्टरमध्ये उभा राहिलाय. तेरे बिना करमाळा चौकात आलोय आता. करमाळा चौकात सगळ्यात बिझी चौक झाला हा करमाळा चौक, म्हणजे उलाढाल भरपूर आहे करमाळा चौकात. हॉटेल्स, जास्त हॉटेल्स आहेत आणि अशी मशिनरीची दुकान आहेत. आणि मशिनरीची दुकानं इथून ते कुर्डवाडी चौकापर्यंत, तिथनं पुढं आणखी दुकानं चालू होती, म्हणजे एस टी स्टँडच्या पुढंपर्यंत खताची, मशिनरीची, सगळ्या प्रकारच्या मशिनरीची दुकानं आहेत, सगळ्या प्रकारच्या. सगळ्यात जास्त शेती पंप हे आमच्या जोडीदार म्हणजे मित्र आहेत, त्यांचं दुकान आहे महालक्ष्मी गार्मेंट्स.
तर जायचंय आता मित्राकडं. तो म्हणतोय आता मला न्यायला ये. हो तर त्याच्याकडं का म्हणतो गेला शेतामध्ये आणि आता म्हणतो मला न्यायला ये. आता त्याच्यासाठी आता ते होता जवळजवळ चव्हाणवाडीपर्यंत जायचंय आता. हो हो ब्रो, दमानी दमानी. आज गुरुवार आहे. जय श्री गुरुदेव दत्त. लाईट्स लावायला पाहिजेत राव, लवकर लाईट्स लावायला पाहिजेत. आपण आता बेंबेळी रोडला आलो, इथून चव्हाणवाडीला चाललोय. म्हणजे चव्हाणवाडीच्या अलीकडेच आहे, बाळूमामाच्या मंदिराच्या पुढं थोडंसं जायचंय. चव्हाणवाडी आहे इथून 5 किलोमीटर आणि बाळूमामाचं मंदिर आहे त्या चव्हाणवाडीचं इथून आहे 3 किलोमीटर, म्हणजे 3 ते 3.5 किलोमीटरच्या आसपास आहे, म्हणजे त्याच्या आतमध्येच आहे 3.5 किलोमीटरच्या. अरे बापरे, गतिरोधक घर पण लांब आहे ते, मग गतिरोधक लय जोरात टाकले ते. कलर रोड झालाय हा, झालाय झालाय झालाय. आता गार वाढायला लागले. <laughs> जसं ह्या चव्हाणवाडीच्या साईडला आलोय ना तसं गार वाढायला लागले. इथं काय नवीन चालू आहे? अरे बापरे, मोठं झालंय. कार्यालय बिर्यालय होते का काय? लयच मोठं नियोजन झालंय. फॅक्टरी तयार झालं तर चव्हाणवाडी 2 किलोमीटर. कार्यालय झालं ना तर एकच नंबर आहे. कार्यालय दिसतंय 110% कार्यालय दिसतंय. का दुसरं काहीतरी असेल प्रोजेक्ट, पण जास्त करून कार्यालय जर असेल तर मग राव नियोजन जाम आहे या भागातल्या लोकांचं. लयच मोठा प्रोजेक्ट आहे. भरपूर कळतोय इकडे बाबा कशी यात्रा दिसते बाळूमामाची यात्राच आहे राव. ते ही पण काय म्हणतात त्याला, काय लक्षात, खेळणी ही आले ते बाकीचे ते विकायला माणसं आले ते म्हणलं यात्रा बित्रा यात्राच असेल. शहरामध्ये म्हणून पप्पा जाते ते तिकडे, म्हणजे तीच असेल यात्रा. डेअरी कुठं आहे? डेअरी राजमुद्रा छत्रपती शिवाजी महाराज की जय. कुठं कुठं जायचं? सरळ जायचंय काय?
चला जायचं आता सरळ बाबा रोड मोठा टेंभुर्णी. अरे बापरे, हे टेंभुर्णी शहर ही आहे कुर्डुवाडीकडे जाणारा रोड. कोणीकडे जायचंय? इलेक्ट्रॉनिक्स हा मधनं कुठं. चलो चला, ही टेंभुर्णी कुर्डुवाडी रोड आहे हा. एक सुखाचा प्रवास बेताचा. ॲक्सिडेंट झाला लोक. लहान लेकराला काहीतरी झालंय, लहान लेकराला काहीतरी झालं, लागलं बिगलं असेल ते. वळताना माणसं बघत नाही ती नीट, काय नाही ती. ॲक्सिडेंट झाला. तर तिथून झालं म्हणजे गेले चालवलं त्यांना. दमाने गाडवं चालवावं, दमाने. चला झालेलं आहे काम, पण आता निघूया माघारी आता दुकानाकडं. पण आता जवळजवळ 8 वाजलेले आहेत आणि जे काम करायचं होतं ते पण काम झाले, पण थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली कामाची, एक काम राहिलंच. त्यामुळं अजून एक नेक्स्ट स्टेप करावी लागते 1-2 दिवसात तरी. बघू जरा वेळ भेटेल असं करूया. सध्या तरी आता नाही जमणार, रोडला गतिरोधक भरपूर आहेत. चलो चलो बाबूजी जरा धीरे चलो. मार्स हॉस्पिटल लय मोठं हॉस्पिटल झालंय. चला आता काय रात्रीचं आहे, काय जास्त दिसणार पण नाही, काय साईडचं तुम्हाला व्ह्यू पण दाखवू शकणार नाही. तर चला, हे गाडीचा एक मोठा असा प्रॉब्लेम आहे, म्हणजे प्रॉब्लेम तर तो मोठा इश्यू नाही आहे, पण एक आहे की ज्यावेळेस गाडी 60च्या पुढे जाते तेव्हा ही गाडीचे ABC light चालू होते. <laughs> आता कशामुळं चालू होते का होते हे जर काय सोल्युशन मला काय सापडलं नाही. ज्यावेळेस मला आता सापडेल सर्व्हिसिंगच्या वेळेसच, त्यावेळेसच बघू काय तो हाय का नाही, हाय का नाही. असं रस्ता पुढं चुकलं जरा, इकडूनच काढायचे. हाय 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 हाय, पुन्हा काढूया. आपल्याला रस्ता नाही, इकडूनच जायचं आहे, आपल्यालाच काय कळत नाही कारण का रस्ता नाही आहे, मग इथनंच रस्ता घ्यावा लागतो साईडला.
काय नाही, आता चला टेंभुर्णी आता दुकानात आलो, दुकानात काम वगैरे केलं, बाकीचा डाटा ते राहिला होता, ते डाटा परत DVD काय बोलतोय, ती डाटा राहिला होता ते परत हार्ड डिस्कमध्ये कॉपी केलेला आहे. परत एक दोन दिवसांनी परत चक्कर मारायची आता टेंभुर्णीची. तर आता बघू काय होतंय ते. चला निघायचंय आता घरी आणि जाऊया, दुसरं काय काम आहे माहिती, सगळं झालेलं आहे आता, 9 वाजलेले आहेत, निघूया घराकडं. आणि हा जेवढा जी व्हिडिओ झालेला आहे ह्या व्हिडिओमध्ये जर जर तुम्हाला काय आवडलं असेल तर, नाईटचा व्हिडिओ आहे ना, काहीच केलेलं नाही ह्या व्हिडिओमध्ये, जाताना व्हिडिओ केला आहे, येताना थोडाफार व्हिडिओ केलेला आहे, नाईटचा व्हिडिओ आहे. जर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबच्या शेजारची बेल आयकॉन दाबा. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.